हे मित्रांनो, welcome to my channel Vlogger Pamaa. आणि आता आपण आलो आहे शेवळा गवसायला. मी आणि आमचे मम्मी दोघाजण आलो आहे शेवळा गवसायला. माझे एक फॉलोअरनी मला कमेंट केला होता का बा तू शेवळांवर बा एक व्लॉग बनव. मग तुमच्यासाठी खास मी आलो आहे बनवायला व्लॉग. आणि माझी तब्येतही बरी नाही आहे, ताप येतो जर जर, तरी पण आलो आहे. मी आणि मम्मी तिथे मागं आलो आहे. मला काय इकडं बेस माहीत नाही आहे. मित्रा हो, शेवळा गवसायला नजर तेज लागते. ते एक तर पाणटात आहे ना, ती दिसत नाही शेवळा. आणि आता आपण आले पाभरात. तुम्हाला दाखवतो मी पाभर कसा राहते ते. हे पाभर असा मोठमोठ्या दगडा, खाली पाय टाकायला जागाच नाही. पाहिला ना तुम्ही, इथंच तर दहा वीस फूट आहे. शेवळा नाही दिसली मित्र, पण मला आडं ना आकऱ्या दिसल्या. तुम्हाला दाखवतो आकऱ्या काय राहतं. हे मित्र हो आकऱ्या हं. आणि याचे खालून एक असा राहतं सफेद, ती नाही, ती काळी आकऱ्या, ते नाही खायचं, ही खायचं ते आहे. तुम्हाला मी सांगा ना, नजर तेज लागते. मला सापडली नाही, लोतीच दिसल्या फक्त. तुम्हाला दाखवतो, आमच्या मम्मीला सापडल्या आड.
फोटो काढत हिंडतो. शेवळा दाखवते ते ते आहे वाटत हे आहे.
कोडो ए अडे मित्र हो, हा पाय तोंडापाशी तरी दिसला नाही मला शेवळू. डोशाही राहत्यात येत. हां, तुम्हाला दाखवा डोशी भेटली तर. मित्र हो, असा शिवटेनला हिंडायला लागत, शेवळा गवसायला फार मेहनत घ्यायला लागते शेवळांसाठी. मित्र हो, मी पण फसवायलो बरं का. ह्या शेवळू नाही बरं का, लोती आहे ता आणि अशा फसवत आहे. मला दाखवतो मी. हे बघ असा ही लोत, आणि आपल्याला वाटत ते शेवळूच आहे. आता एक सापडला शेवळू. मला तर एकही शेवळू सापडला नाही.
हे पाय असे
मम्मीला परत सापडला आहे.
हे पाय.
थांब आलो थांब. वा, इळा नाही पाहतच होता.
मित्रांनो, मला ते एक शेवळू नाही सापडला आहे शेवटीला. आता मी दुसऱ्या शेवटीला जातो, तिकडे भेटत आहेत का पाहतो. तशी मम्मी गेले बा, मम्मी घेणंच येईल मला माहीत आहे. मित्रांनो, मला दिसलाय बरं का, हे तठं एक शेवळू आहे, फार लांबून दिसलाय, पिवळा पिवळा आहे वरूनच, बरोबर नजर गेली माझी. ए दुसरा पण सापडला नाही का? मग तुम्हाला कॅमेरा फिरून दाखवतो. तुम्हाला सांगा ना, हे शेवटीला म्हणून नाही मला सापडत, असं इळा नाही आणला ना, त्याच्यामुळे असेच उपटायला लागत आहेत. एक आठ दिसला आणि एक हे आठ मला लांबून दिसला. आता डोशी आहे ती बरं का, हे पहा, पाहिला ना ही डोशी. याला डोशी का सांगते तर माहीत आहे का? कारण की याचं नाव वास येतो. हे बघ मित्रा हो, दोन सापडली, याचा वास येतो, त्याच्यामुळे आहे ना याला डोशी सांगतात. आणि ह्या आहे ना वाळवून पण ठेवतात आहेत, आणि याच्यानंतर मग कणिक करून खायचा राहतं पावसाळ्यात, भर पावसामध्ये जाम भारी ती चव आहे ना, फार वेगळी राहते. कारण की अशी गवसायला ना मेहनतही लागते आणि लोकं अशी हरसूलला विकायलाही आणत आहेत, आणि तुम्ही ते ते वेळेस तुम्ही ना त्यांचा भाव करत आहे, ते आहे ना त्याचा भाव करायला नाही पाहिजे मित्र हो. काय होतं, मेहनत फार लागते ह्या गवसायला. आपल्याला वाटतं बा हे काय बा शेवळाच बा घेऊन आलेत, पण त्याची मागं फार हिंडायला लागतं आणि असा एक एक गवसायला आहे ना एक एक तासही लागतो आणि एक एक मिनटातही होतं सापडायला सापडली तर. ओके, तर मित्रांनो कधी पण आहे ना भाव नाही करायचा अशा गोष्टींचा, कारण की हे रानात भेटतं आणि ह्या काय बिनखताची भाजीला सांगत आहेत आमच्या इकडं. मित्रांनो, शेवळा तुम्हाला आहे ना कधीच उभेन दिसणार नाही जास्त. त्याचं कारण काय आहे माहीत आहे का? उभेन पाहिला ना का दिसत नाही, त्यापेक्षा आहे ना असा बसायचा खाल आणि तसे पाहायचा. तुम्हाला दाखवतो मी आधी दोन तीन पाहून ठेवल्या, तुम्हाला दाखवतो ख सांग बसून दिसत आहे ती. हे पहा, एक आठा आहे, दिसला का? आणि एक आहे ना आठाच इकडं आहे कोपऱ्यात, दिसला का? हे पहा इथं आहे हे. त्याच्यामुळं आहे ना शेवळा गवसताना आहे ना असा बसायचा खाल आणि तसे सगळीकडे गोल पाहायचा, ता दिसत आहेत शेवळा. हे एक इकडा नाही आणला त्याच्यामुळं, आणि एक इथं आहे मधी पार करून देत आहे.
तिला असा ओरडायचा, वरच तुटला. आणि मित्रांनो, ही पण एक रानभाजी आहे बरं का. लोतू याला सांगत आहेत, तुमच्याकडे काय सांगत आहेत मला नाही माहीत, पण आमच्याकडे याला लोती सांगत आहेत, तुमच्याकडे बाकी इकडे लोतू सांगत हवा. याला आहे ना मित्रा हो वाळवून ठेवजतं, मग पावसाळ्यात खायचा राहते ह्या भाजी. गरम पाण्यात उकळवायचा, नंतर मग वाळवून ठेवजतं. मित्रांनो, साडेबारा चालू आहे आपण आणि आता वाजलं आहे दीड, एक तास झाला. आणि एक तासात फक्त मला एवढी पाचच सापडल्यात शेवळा. तर फार मेहनत घ्यायला लागत आहे मित्रा हो शेवळा गवसायला. तरी मी अजून शेवळा गवसतच आहो. आधी होती चार पाच, मम्मीने नेल्या आहे, मम्मीने नेला आता चार पाच, तर मग मी गवसतो अजून. म्हणजे भाजी तर होऊनच जाईल, त्यात काय आहे ना, फार अडचणात हिंडायला लागत. मी अशा हातातच का धरला आहे मित्रांनो माहीत आहे का तुम्हाला? याचा जर डाग जर शर्टावर पडला ना तर शर्ट फाटल, पण याचा डाग जो आहे ना तो निघून जाणारच नाही. एवढा बेकार याचा डाग राहतो, डायरेक्ट असा लाल लाल पडतं. कपडा फाटल पण तो डाग नाही जाणार, त्याच्यामुळं मी असा धरला आहे. शेवळा गुलाम हा पानात घेतो, नाही तर मला लगेच कमेंटमध्ये सांगसाल तुला म्हणे सगळं पानाही दिसली नाही का पळसाची. त्याच्यामुळं आहे ना पाना पानात घेतो, नाही तर बाकीचं आहे तर असं कमेंट करणारं का त्यांना फक्त अशी नुसती एक चुकी पाहायचं नाही का. मित्रांनो पानात घेतली बरं का. काय मित्रांनो, एखादा कंटेंट बनवायचा म्हणजे आहे ना कोणाची चुकी काढणं हे नाही राहत बरं का. काय होतं, कंटेंट सुचवायला आहे ना फार विचार करायला लागतो, आणि अशी काही स्क्रिप्ट काय लिहून ठेवता ये नाही, जिकडे गेला तिकडे लगेच स्क्रिप्ट बनवायला लागते. त्याच्यामुळे आहे ना एखादी क्रिएटरचा आहे ना कधी पण असा अपमान नाही करायचा मित्रा हो. बाकी काय नाही, पुढं पहा तुम्ही अजून माझा ब्लॉग. तर मित्र हो, एखाद्या क्रिएटरचं आहे ना चुकी कधीच शोधायची नाही. काय होतं, चुकी शोधली ना का त्याला त्याच्यात तो काही ना काही त्याची चुकी काढली बा माझी, त्याच्यात आहे ना तो बदल करा असा सांगायचा, जेणेकरून आहे ना तो त्याच्यात लगेच बदल करत हो का बा मित्रा असा नाही असा बनव. तर आहे ना एखाद्याला आहे ना चुकी काढायची नाही, तिला समजून सांगायचा, पर्सनल मेसेज करायचा का मित्रा तुझा आठव चुकला, याच्यात तुम्ही बदल करायला पाहिजे, पुढच्या याच्यात तू एवढा लक्षात ठेव काय अशी अशी तुझी चुकी झाली.
मित्रांनो, होडीक मम्मीने आणल्या आहेत आणि मी होडीक आणल्या आहेत. आणि मम्मी सांग ह्या ठबत जाय करून देत बा निघत आहे. तर आता पाणी बिनी पितो, परत जातो तिकडं. हे पुढं हे इकडं आहे खाल, दाखवतो तुम्हाला कुठं निघत आहेत शेवळा. मम्मीने आता मला सांगला ता काय बा इथे जाय करुंद आहे, ते करुंदीचे खाल भूक लागले करुंदा खातो जा. हम्म? पाणी का नाटच खाली शेवळा आहे का झुम करून दाखवतो. ह्या इथे एक ह्या दिसलाच वा एक ह्या आहे. पाण्यात वापरून पाहायला लागलं अजून हवी. तर मित्रांनो, फायनली आपल्याला परत शेवळा भेटली, आवडीक शेवळा भेटले. ह्या एक शेवळ तसाच उपटान आला माझ्या हातात. मग कांदबीन घेऊन आलो मी संघाच. आता कुठं तर नेन लावतो. चला मग भेटू आपण नंतरचे व्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरा नको. काय बोललो मलाच कळला नाही, पण मग ज्या तुम्हाला समजला त्या सबस्क्राईब कर जास. ठेव मग, बाय बाय. हा कांदा आठ मी ठेवला आहे लपवून वर्षीन आणि येईन पहान
हं. हा.
उंगलाय का नाही.